नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा डॉक्टर किसानच्या यूट्यूब चॅनलला तुमचं खूप खूप स्वागत. व्हिडिओचा विषय आहे ज्वेलरी असेल, तलवार असेल, ओमेगा असेल, या व्हरायट्यांमध्ये आपण फुलकळी लागल्यापासून पुढं कसं उत्पादन घेतलं पाहिजे, त्यासाठी काय अन्नद्रव्य व्यवस्थापन फवारणीचं नियोजन ठेवलं पाहिजे, त्या संदर्भामध्ये आजचा हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघायचा आहे. आपण ज्वेलरीच्या या ठिकाणी प्लॉटमध्ये उभे आहोत, फुलं लागायला सुरुवात झालेली आहे. मग अशा वेळेस आपल्याला फुलांचं ड्रॉपिंग होऊ द्यायचं नाही. त्याचप्रमाणे येणारा पाऊस असेल किंवा सातत्याने रिमझिम पाऊस, अवकाळी पाऊस, ऊन पावसाचा खेळ, यामध्ये डावणी मिल्डू असेल, करपा असेल, भुरी असेल, फुलांचं ड्रॉपिंग होऊ द्यायचं नाही. त्याचप्रमाणे व्हायरस रोगाचा प्रादुर्भाव न होता आपल्याला भरघोस उत्पादन घेता आलं पाहिजे. त्यासाठी आपण कशा पद्धतीने फवारणी आणि अन्नद्रव्य व्यवस्थापन केलं पाहिजे त्या संदर्भात आपण आजच्या व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत बोलणारच आहोत. ज्यांचा ज्वेलरी व्हरायटीचा प्लॉट आहे ते शेतकरी माझ्यासोबत आहेत. दादा, आपलं पूर्ण नाव सांगा.
माझं नाव शेरकर यश देव. आम्ही डिंगोरचे शेतकरी.
डिंगोरे, तालुका
जुन्नर.
तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. आपला मोबाईल नंबर?
मोबाईल नंबर 9322152215.
9322152215 22. साधारणतः तुम्ही डॉक्टर किसानला किती दिवसापासून ओळखता?
3 वर्षांपासून
कुठल्या कुठल्या पिकाला मार्गदर्शन घेतलं?
टोमॅटोला मार्गदर्शन घेतलं, शिमलाला घेतलं.
काय वाटलं तुम्हाला मार्गदर्शन घेतलं?
ग्रोथ वगैरे चांगली आहे, माल वगैरे टनेज वगैरे चांगलं निघतं.
आता तुमचा टोमॅटोचा प्लॉट देखील आहे 62-42, काय वाटलं त्याच्यात?
हो. फळ वगैरे खूप चांगलं लागलं. तिसरा तोडा चालू आहे. तर सगळं व्यवस्थित.
नक्कीच शेतकरी मित्रांनो, व्हिडिओच्या विषयाकडे वळत असताना ज्यावेळेस फुलं लागायला सुरुवात होते, टेम्परेचर हळूहळू कमी होईल, पावसाळी वातावरण असताना 2-3 समस्या आपल्याला ओला करपा, शेंड्याकडून झाड सुकत जाणं, ओला करपा ज्याला आपण म्हणतो तो प्रादुर्भाव होऊ शकतो. त्याचप्रमाणे फुलांची गळती होऊ शकते. मग अशा वेळेस जमिनीच्या माध्यमातून अन्नद्रव्य व्यवस्थापन काय केलं पाहिजे, फॉस्फरस लेवल आपण कशी टिकून ठेवली पाहिजे, त्यासाठी फुलं लागायला सुरुवात करताना किंवा फुलं लागताय, पुढच्या 15-20 दिवसात प्लॉट सुरू होणार आहे, चांगल्या पद्धतीने तोडा येणार आहे, मग अशा वेळेस जास्त फुलांची संख्या, फुलांची गळती न होऊ देणं, म्हणून जमिनीतून अन्नद्रव्य व्यवस्थापन करत असताना एकरी 1 लिटर हॅपी न्यूज, 5 किलो 060 20, 500 ग्रॅम बोरान, त्याचप्रमाणे त्यासोबत त्याच्यानंतर 1 ते 2 दिवसानंतर फवारणी आपल्याला त्या ठिकाणी करायची आहे. मॅक्सवेल फिनिक्स हायटेकचं मॅक्सवेल 250 मिली, कुमानेल 500 मिली, रोको 200 ग्रॅम, 2 ते 3 दिवस जाऊ द्या. कीटकनाशकची फवारणी घेत असताना पेगासस 150 ते 200 ग्रॅम 200 लिटरला, झिंक हे सूक्ष्म अन्नद्रव्य 100 ग्रॅम, अलिका हे कीटकनाशक 150 मिली असा एक स्प्रे घेतल्यानंतर परत एकदा 2 ते 3 दिवस जाऊ द्या. त्या 2-3 दिवसानंतर तुम्हाला जमिनीच्या माध्यमातून एकरी 3 किलो 12-6-22 या खताची मात्रा त्या ठिकाणी देऊन घेणं गरजेचं आहे. कीटकनाशकचा स्प्रे झाला, 12-6-22 दिल्यानंतर आपल्याला प्रामुख्याने जो पाऊस आल्यानंतर वरती शेंडा करपा रोगाचा प्रादुर्भाव किंवा शेंडा सुकतोय आणि वरपासून झाड खाली सुकायला सुरुवात होतं, त्यावेळेस ओला करपा ज्याला आपण म्हणतो गावठी भाषेमध्ये. त्यासाठी फवारणी करायची 200 लिटरला डावनी किंग 500 मिली, Z78 400 gram आणि त्यामध्ये तुम्हाला घ्यायचं आहे 100 ग्रॅम बॅक्टोमायसिन हे त्या ठिकाणी तुम्हाला घ्यायचं आहे. त्यानंतर 4 ते 5 दिवस जाऊ द्या, पहिला तोडा जवळजवळ होईल किंवा पहिल्या तोड्याच्या आसपास फळाची साईज, फळ लांब झालं पाहिजे, चांगल्या दर्जाचं वजन त्याला मिळालं पाहिजे, चांगली चकाकी मिळाली पाहिजे. त्यासाठी तुम्हाला जमिनीच्या माध्यमातून एकरी एक स्लरी त्या ठिकाणी द्यायची आहे. पहिला तोडा व्हायच्या अगोदर किंवा पहिला तोडा झाल्यानंतर त्या 3-4 दिवसाच्या पिरियडमध्ये एकरी 5 litre 4 stroke, 5 litre 4 stroke, 50 kilo single super फॉस्फेटची निवळी, 4 kilo गूळ अशी स्लरी त्या ठिकाणी देऊन घ्यायची. त्याच्यानंतर परत एकदा कीटकनाशकची फवारणी करत असताना आपल्याला त्या ठिकाणी जंप 40 ग्रॅम, मोएटो एनर्जी 200 मिली असा एक स्प्रे देऊन घ्या. त्यानंतर परत एकदा डावनी किंगचा स्प्रे झाला, त्यानंतर एक 6 ते 7-8 दिवसाच्या नंतर एक कीटक बुरशीनाशकचा स्प्रे घेत असताना त्या ठिकाणी खूप महत्त्वाचा स्प्रे आहे तो फुलिटो 120 ग्रॅम, बॅक्टोमायसिन 100 ग्रॅम आणि सिलिकॉन 250 ग्रॅम असा एक स्प्रे त्या ठिकाणी घेतला गेला पाहिजे. सातत्याने पाऊस सुरू झाल्यानंतर आपल्याला मिरची पिकामध्ये सातत्याने भरघोस उत्पादन जर घ्यायचं असेल तर प्रामुख्याने ज्वेलरी असेल, तलवार असेल, ओमेगा असेल, बलराम असेल, वेगवेगळ्या या व्हरायट्यांमध्ये आपल्याला पावसाळी वातावरणामध्ये चांगलं संगोपन करता आलं पाहिजे आणि जास्तीत जास्त दिवस तो प्लॉट सुरू ठेवून आपल्याला चांगलं उत्पादन घेता आलं पाहिजे. त्याकरता बुरशीनाशक, कीटकनाशक आणि अन्नद्रव्य व्यवस्थापन याचा ताळमेळ आपल्याला राखता आला पाहिजे, तरच आपण चांगलं उत्पादन घेऊ शकतो, जास्त तोडे आपण मिळवू शकतो. आजचा हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला. चॅनलला प्रथम आला असाल, चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. नमस्कार.